चल
काय चल काय
कसं तुका टाकतं. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि आमचा या बायगे तुमचा सकाळी सकाळी स्वागत करतो. आणि
झोपलाय.
आत्ता आम्ही चाललो फणस काढूचत, कारण घराचे वेफर्स बनवूचत, त्यामुळे फणस काढूचत आज. पिंक्या इला त्या म्हटल्यार म्हाका टेन्शन नाही, काळजी करूक नको.
काळजी काळजी करूची गरज
आणि ह्या असला तर बघूकच नको या कामाच्या बाबतीत आगा. मग सकाळी लवकर उठत नाही म्हणून सगळ्याच्या कामाची गडबड करून टाकलाय मी. तर चला, नाना पुढे गेले तर नानांच्या तकडे जाऊचं आपण फणस काढूक.
म्हणजे नानांची चाल कसली आहे म्हणून
नानांची चाल घोड्याच्या पुढची आहे.
नाही गेले.
चल लवकर,
चलाक नको तुझी चाल ह्याच्यावानी वांढरा
चलाक नको म्हणजे फास्ट चालायचाच लागतं, फास्ट चालाक नको. नाना जाऊन पोचले गो.
होय ना नाना जाऊन पोहोचले तेव्हा फोनवर बोलतो.
ते पुढचे आंबे तसेच राहुलेत. बाय पिकलेत पण आता कपाळावर पडात. पिकले आधी बरेचसे. काढ बाय. इथे दोन तीनच चांगले आहेत.
बाय ते बसाक खंय गेलं उचल ये. तिक्क तिकडं असं वाटतं.
हम्म.
मुली गळतलो.
लावा चिंदूक काकी घालना चिंदूक आणू गो बाय. खंयचे घेतं हे घेतं की ते मजा की खंयचे उगी का बघा सरळ घे सरळ घे.
ते ते
हयता काय घेतलं?
अरे की हा अगं येडा होता.
<laughs> टापरी.
पुढे पुढे.
हां तर चला मित्रांनो, फणस काढून झाले आणि आता आम्ही चाललो घरात घेऊन. बायच्या कपाळ 2 दिले, मी 3 घेतले. <laughs> तेव्हा काय नाना सांगतात बाय. चल फास्ट माका बागेत जाऊचा.
मी चालतंय तू जा. हो हो हा.
तुझो भरवसो हा, तो टाकून पण देशी बा. तर चला मंडळी, अशा प्रकारे फणस काढून झाले आणि आता हे घेऊन चाललो घराकडे आणि फोडणार वगैरे आणि याचे चिप्स बनवूचे. बरीचशी ऑर्डर आहे, फणसाचे चिप्स हवेत.
तुमच्या हात लवकर म्हणून झालं.
हैराण झाला सकाळीच.
चला पोहोच.
चल सरसराईत. गेल्या वर्षी बघा जांभळा काढलेला आहे जांभळीनीवरची. यावर्षी अजून काय धरलाच नाही, काही दिसतच नाहीत वरत. क्वचित काहीतरी आहे, बाकी काही एक नाही. चल हैराण झाला आता. आळस का आता झोपेसरी आहे या. चल फटाफट.
चल माझे मान दुखायला लागले.
फणस घ्या फणस.
मरून जाऊ दे फोन. चल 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 चल.
<laughs> मरून जाऊ दे फणस. काही जण सबस्क्रायबर त्यांका फणस लागतात, पण फणस काढण्यावेळेपासून आणण्या बिनण्यापासून सगळा धरूक गेलास तर फणस परवडत नाही आमका कोणाक पाठूक.
तर ना आमका 100 रुपये द्यायचे लागतात.
पहिलाच सांगतोय. काढणाऱ्याक देऊ खंय पैसे, फणसावाल्याक देऊ खंय.
फणसावाल्याक 100, काढणाऱ्याक 100, नेणाऱ्याक 100, 300 रुपये असेच दिले.
मग हयसून परत गाडयेवर नेवचे असतात, एका सगळ्याक धरलास तर परवडत नाही. म्हणून मी कोणा फणस पाठूच्या भानगडीत पडत नाही, पहिलाच सांगतो. चल चल,
चल रे.
काम करूक ऐकत नाही काय पण म्हणा. पवारनी नाही एखाद्याक मॅड करून टाकणार हवा पाहिजे. चल चल चल, उत्तर हय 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 ठेव हय ठेव,
उतर.
हय धर धर तू ना, एका धकडे धर.
होय.
खुडग्यासारख्या कसा उतरतस गो?
सोड सोड सोड.
नाही तर काय, मी खकडे रावला आणि आपण खकडे रावला.
माझी मान.
आधी हातातला चालू आहे का?
मग गो तोट रे गो शायनिंग हगडे.
काय?
ह्यो कोण उचली हय ठेवलाय तो
अरे मग छान कसं टाकलं?
थंय म्हणजे उतरूक नको कोण. ए असा काय तुझा होता गुळपाट? मी काय काय दांड कावतोय, थांब. उचल वर वर उचल उचल
साधारण तुझ्या फणस परवडायचं नाही. थांब ना रे, किती काय येतो. चल ठेव.
ठेव. आणि त्याच्यावर पिंक्याक सांग त्याच्या ह्या करू.
सगळे काय काय टाक.
तर मित्रांनो हे बघा, सकाळी पिंक्या साठा घालीत होता. हे बघा आंबेच ह्या करीत होता आणि आता साठांचो प्रोग्राम चाललो. तू काय बघत?
काय नाही.
सगळे साठांचं काम चालू आहे. ह्या योग्य
मी नेऊन ठेवा जावा.
टेबलावर ठेवा.
पप्पांका जजमेंट आहे बघा सगळ्याची ताटांची साठा घालूची.
पप्पाच घालीत ते.
पूर्वीपास पप्पाच घालीत होते आमचे. नाना मेजूक थांबले ते बघा किती होतं ते.
अरे तेल जाऊन आणलं.
तेल नाही
झाले 4.
तू जाऊन हाणायचं नाही म्हणजे.
तुम्ही येताना तकड नाही यायचा.
मी ना मी ना मी माका नको तसं सांग तू नको म्हणून सांगते भटकताना.
चल तर मित्रांनो हे बघा साठांचं काम चालू होतं कडे, तकडे गऱ्यांचं काम चालू आहे.